ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सदलगा केंद्रीय विद्यालयाच्या व्यवस्थापन समितीची पहिली बैठक संपन्न. केंद्रीय विद्यालय सदलगा येथे शाळा व्यवस्थापन समितीची पहिली बैठक 10 रोजी शाळा व्यवस्थापन समितीचे नामनिर्देशित अध्यक्ष शुभम शुक्ला, सहाय्यक आयुक्त चिकोडी यांच्या अध्यक्षतेखाली झाली.
या बैठकीमध्ये शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व नामनिर्देशित सदस्य, प्राचार्य जवाहर नवोदय विद्यालय कोथळी, प्राचार्य शासकीय प्रथम श्रेणी पदवी महाविद्यालय सदलगा, डॉक्टर मल्लिकार्जुन पोक्त्यानहट्टी प्राथमिक आरोग्य केंद्र सदलगा, Darshan S Upadhyay marketing executive post office Chikodi, सौ प्रियांका प्रतीक कदम आणि शांतीनाथ श्रीकांत बडबडे पालक प्रतिनिधी यांनी सहभाग घेतला. शाळेचे मुख्याध्यापक हेमंतकुमार चव्हाण यांनी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सर्व नामनिर्देशित सदस्यांचे स्वागत करून सभेची विषयपत्रिका मांडली, ज्यावर सभेत सखोल चर्चा झाली व सर्व प्रस्ताव एकमताने मान्य करण्यात आले. शाळेचे ज्येष्ठ शिक्षक के.सी. कुशवाहा यांनी यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सर्व सन्माननीय सदस्यांचे आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.